DARYAPUR तालुक्यातील कर्तव्यदक्ष आमदार गजानन लवटे आणि शिवसैनिक कार्यकर्त्यांसह आज शेतकऱ्यांच्या जे पिकांचं नुकसान झालेलं आहे त्यासाठी ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी त्यांनी आज थेट मोठं आंदोलन झालं होतं आणि त्या आंदोलनाच्या मार्फत सर्व पदाधिकारी, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आज SDO कार्यालयात इथं DARYAPUR आणि त्यांनी मागणी केलेली आहे की आता ओला दुष्काळ जाहीर करा, कारण या जो पाऊस चालू आहे पाऊस प्रमाणापेक्षा जास्त आलेला आहे, आणीबाणीपेक्षा जास्त आल्या कारणाने संपूर्ण शेतातील उभ्या पिकांचे नुकसान झालेले आहे. आता नुकतीच काही दिवाळी आहे आणि सोयाबीन पिकाचे भाव उतरलेले आहेत, त्यानंतर सोयाबीन पिकाचं सुद्धा मोठं नुकसान झालेलं आहे. त्यासाठी कार्यकर्ते आपण बघतो आहोत की इथं निवेदन देण्यासाठी इथं आलेले आहे. आपल्यासोबत शिवसेनेचे बबनराव महाराज आपल्यासोबत जुळून त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहे. काय भाऊ, इतका मोठा मोठा आवाज मोर्चा निघालेला आहे आणि काय सांगाल या संदर्भात?
मोर्चा निघणार नाही तर काय होणार? नेमकं परिस्थिती पार्श्वभूमी या मतदारसंघात झालेली शेतकऱ्याची अनेक लोकांनी ती तुमच्या समोर केलेली आहे. आणि महत्वाची गोष्ट आहे की शेतकऱ्याची अवस्था कशी आहे, सोयाबीनचं याचे ते फोटोग्राफ घेतलेले आहेत. महत्वाची गोष्ट अशी आहे की या आठवड्यात काही निमित्त बँकेत जाण्याचा प्रसंग आला. शेतकरी तिथं 5-5, 7-7 हजार रुपयासाठी त्या अधिकाऱ्यासोबत विनवणी करत होते आणि बँक कार्याने त्या वसुल्या कर्ज वसुलीच्या थांबवल्या नाहीत. वाचण्यात आलं आहे की मुख्यमंत्र्याच्या त्या बेडरूम दुरुस्तीचा खर्च लाखोच्या घरात आहे आणि शेतकरी इकडे जो पिकवणारा हा बळीराजा आहे, जो बाप आहे, ज्याच्यामुळं अन्न निर्माण होतो, या देशाचा जो पोशिंदा आहे, जो ज्याचा पालन पोषण करतो, त्याची अवस्था अशी झालेली आहे की त्याच्या अंगात घालायला कपडे नाहीत. आणि अशा अवस्थेत हे सरकार दिशाभूल करत आहे. लोक एसी भरत, म्हणजे हे मंत्री महोदय जे सरकारचे मंत्री जे आहेत ते एसी मध्ये फिरून उत्साह सारत आहे आणि तिथं हा बळीराजा इकडे मरण यातना भोगतोय. इतकंच या प्रसंगी मला बोलायचं होतं. खऱ्या अर्थाने न्याय मिळण्यासाठी हा सगळा आज ऍक्च्युअली आम्ही निवेदन द्यायच्या माध्यमाने या ठिकाणी आलो होतो आणि निवेदन देता देता त्याचं निवेदनाचं स्वरूप हे जवळपास प्रचंड जनसमुदायात आक्रोशाच्या माध्यमानं यांनी आम्ही सन्मान SDO साहेबांना गजानन लवटे यांच्या अनुमतीनं यांच्या शिवसेनेच्या पदाधिकारी यांच्या सर्व सहकार्यांना मी त्यांना निवेदन केलं, निवेदन दिलं आणि जे हे निवेदन सन्मान्य मुख्यमंत्री यांच्याकडे आणि यांना न्याय दिलावा याकरता इतकं निवेदन.
आपण बघतो आहोत की शिवसेना.
शिवसेना जिल्हा प्रमुख ज्योतिताई अवघड सुद्धा जुळलेले आहेत. आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहे. काय ताई, इतकं मोठं मोर्चा निघालेला आहे आणि जनाक्रोश आपल्याला पाहायला मिळतो.
आज इथे आमचे आमदार आदरणीय गजानन भाऊ लवटे यांच्या मार्गदर्शनात हा भव्य दिव्य मोर्चा निघाला आणि निघण्याचं कारण असं आहे की शेतकरी हा 7/12 कोरा निवडणुकीच्या आधीपासून जो अजेंडा होता तो अजून पूर्ण झालेला नाही आणि या वर्षीचे जे कंटिन्यू येणारा पाऊस, त्या पावसाने म्हणजे आज शेतकरी शेतात पीक पाहायला जाते तो तो पोहून येते, एवढा पाऊस झालेला आहे. सोयाबीन पूर्ण संपलेला आहे, पराठीला सुद्धा काही बोंड्या नाही आहे. तर आमची मागणी अशी आहे शिवसेनेची की शेतकऱ्याचा तुम्ही 7/12 कोरा करा, निदान ओला दुष्काळ तरी जाहीर करा. ह्या जोपर्यंत जाहीर होणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन हे असंच राहणार. आज आम्ही फक्त पदाधिकारी म्हणून आलो, पण याच्यानंतर जे सर्व शिवसैनिक आहे आणि आम्ही हा जो पुढचा मोर्चा करू ना, शिने स्टाईलनी नाही करणार, आम्ही शिवसेना स्टाईलनी करणार, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये. आणि आमचे जे संपर्क नेते आहेत आदरणीय सावंत साहेब यांच्या नेतृत्वात करणार. तसेच आमचे सतत जे आमदार आहे, लाडके आमदार, हे तर शेतकऱ्यासाठी कार्य करतच आहे, पण आमची मागणी आहे अंजनगाव तालुका, DARYAPUR तालुका हे दोन्हीही तालुके म्हणजे DARYAPUR विधानसभा ही ओला दुष्काळ म्हणून जाहीर झाला पाहिजे, हीच आमची मागणी आहे. म्हणून आम्ही इथे तहसीलवर तहसीलदार साहेबांना, SDO ना, दोन्ही तालुक्याचे तहसीलदार आहेत त्यांना निवेदन देण्याला आलो की आमचा हा DARYAPUR विधानसभा मतदारसंघ ओला दुष्काळ जाहीर करावा, एवढीच आमची मागणी आहे.
शिवसेनेच्या महिला पदाधिकारी सुद्धा इथे आलेल्या आहेत. काय सांगाल, आपण इथे इतक्या संख्येनं जुळलेलो आहोत?
भाऊ, मी तर एवढंच विनंती करणार की जय जवान जय किसान यांना न्याय मिळालाच पाहिजे, कारण की ते आहे तर आपण आहोत. तेच नाही राहणार, त्यांचीच पीक नाही येणार, त्यांनाच काही भेटणार नाही तर आपण काय खाऊ? आणि सगळे मंत्री लोक वरचे मस्त एसी मध्ये बसतात, जेवतात, गाडीमध्ये फिरतात, त्यांना काळजी नाही. ज्यांच्या वती पण जेवतो खातो, वर्षभराचं पीक जे येतो ते आपण खातो, तेच आपल्याला नाही मिळालं तर आपण काय जगू? फक्त एवढंच म्हणणार आहे मी, जय जवान जय किसानना न्याय मिळालाच पाहिजे.
आपल्यासोबत शिवसेनेच्या महिला पदाधिकारी सुद्धा जुळल्या. काय सांगाल ताई, आपण इतक्या मोठ्या आक्रमक झालेले आहे आणि शेतकऱ्यांच्या पिकांसाठी आणि त्यांना भाव मिळावा आणि त्यांना ओला जाहीर करण्यासाठी इथं मोठं आंदोलन उभारलेलं आहे.
आमच्या माननीय पंतप्रधान साहेब, खरोखर आमचं एक विनम्र आवेदन आहे साहेब, आमची गोष्ट तुम्ही हे गरीब कष्टकरी यांना काय न्याय द्याल तुम्ही? अक्षरशः त्यांच्या दिवाळी दसरा कसा साजरा होईल? हे शेतीच्या भरोशावर चालतं आणि असं जर काही दुष्काळ पडत आहे या शेतकऱ्यांनी जगासं त्यांचे ते म्हणजे त्यांना जगावं की मरावं असं त्यांच्या समोर पडलंय. काहीतरी लक्ष द्या या करांवर साहेब, इकडे लक्ष द्या थोडंसं, एवढंच सांगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण बघतो आपल्या कॅमेऱ्यामध्ये सोयाबीनच्या नुकसान आणि सोयाबीन सोबत घेऊन शिवसेनेचे पदाधिकारी इथे आलेले आहेत आणि अनेक कार्यकर्ते आणि शेतकरी बांधव इथे मोठ्या संख्येने जुळलेले आहेत आणि आज उपविभागीय कार्यालय DARYAPUR येथे निवेदन देण्यासाठी आलेले आहे आणि त्यांनी हे सुद्धा सांगितले आहे की या दसऱ्यापर्यंत त्यांना समाधानकारक उत्तर मिळालं नाही तर यापेक्षा शिवसेनेच्या पद्धतीने मोठं आंदोलन उभारण्याचा इशारा सन्माननीय सदस्य अधिकारी यांना दिलेला आहे. आणि आज जनतेचा आक्रोश आपल्याला पाहायला मिळत आहे की सर्व सोयाबीन आणि पीक पराठीचे झाडं सुद्धा यांनी आणलेले आहेत आणि संपूर्ण पिकाचं नुकसान झालं. त्यामुळे लवकरात लवकर ओला दुष्काळ जाहीर करावा. यामध्ये अचलपूर, DARYAPUR, अंजनगाव या तीन तालुक्यांचा समावेश आहे आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी लवकरात लवकर न्यायाची मागणी आमदार गजानन आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. सहारा समाजासाठी निलेश भालेरावसह रुपेश फुलकुंडे, अमरावती.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.